नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण मस्त असे पोह्यांचे बॉबी पापड बनवणार आहोत. हे पापड बनवण्यासाठी बिलकुल वेळ लागत नाही, फक्त अर्ध्या तासामध्ये हे पापड बनवून तयार होतात. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करू. इथे बघा, एक बाउल मी पोहे घेतलेले आहेत, साधारण एक पाव पोहे आहेत हे. हे पोहे मी स्वच्छ करून घेतलेले आहेत. याला की नाही आता आपण भाजून घ्यायचं आहे. इथं गॅसवरती कढई ठेवली आहे. आपल्याला हे पोहे मीडियम गॅसवरती एकदम क्रिस्पी व्हायपर्यंत एक दहा मिनटं भाजून घ्यायचे आहेत. पोहे क्रिस्पी झाले की गॅस बंद करून द्यायचा आणि पोहे पूर्णपणे थंड करून घ्यायचे आहेत. याला मस्त असं मीडियम गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचे. खूप जास्तही भाजायचे नाही आहेत, थोडेसे क्रिस्पी झाले की गॅस बंद करून द्यायचा. तर बघा इथं मस्त असे आपले पोहे भाजलेले आहेत. गॅस बंद करून आता याला आपण थंड करून घेणार आहोत. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. याची एकदम पावडर बनवून घ्यायची आहे आपल्याला. इथे बघा, हे मिक्सरला एकदम बारीक करून घेतलेले आहेत मी. आता बारीक केलेले जे पीठ आहे आपलं ते आपल्याला गाळून घ्यायचं आहे. तुमच्या गरजेनुसार तुम्ही पोहे कमी जास्त घेऊ शकता. मी इथे साधारण अडीचशे ग्रॅम पोहे घेतलेले आहेत. या ठिकाणी आता आपण काही मसाले घालूयात. इथे बघा, लाल तिखट घेतलेला आहे एक चमचा, धना पावडर एक चमचा, हळद पाव चमचा, चवीनुसार मीठ, ओवा एक चमचा घेतला आहे आणि पापड खार घेतलेला आहे पाव चमचा. तिखट तुम्ही तुमच्या गरजेनुसार घाला, कमी जास्त. जर मुलं जर खात असतील तर तिखट घालू नका. आता हे आपण मिक्स करून घेऊयात. एका बाजूला मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे एका पातेल्यामध्ये. आता गरम पाणी आपल्याला यामध्ये घालून याचं आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. गरम गरमच पाणी घालायचं आहे आणि आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. एकदम जास्त पाणी नाही घालायचं, जेवढं लागेल तेवढंच घालायचं आहे. गरम पाण्यामध्येच आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा इथं मी गरम पाण्याचाच वापर करते. गरम पाणी घातल्यामुळे ना आपले बॉबी पापड जे आहेत ना सुकल्यानंतर चिरत नाहीत, अगदी छान तयार होतात. इथे बघा मी हे गरम गरमच मळून घेते आता. अगदी खूप कमी वेळामध्ये हे पापड बनवले जातात आणि पटकन होतात, खूप काही सामानही लागत नाही यासाठी. अगदी कमी साहित्यांमध्ये कमी वेळामध्ये खूप मस्त हे बॉबी पापड बनवले जातात. इथे बघा इथे बघा मी पीठ मळून घेतलेलं आहे. जसं आपण पापड लाटण्यासाठी पीठ मळतो किंवा चकली बनवण्यासाठी तसं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. गरजेनुसार पाणी घालायचं आहे वरून आणि आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे.
मुलं बाहेरून दुकानातून कुरकुरे आणून खातात, त्यांना ते कुरकुरे देण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने बॉबी पापड बनवून ठेवा, वर्षभर मस्त असे टिकतात, काही होत नाही आणि चवीला तर खूप छान लागतात. तर बघा इथे बघा आपले पीठ मळून तयार आहे. इथे मी सोऱ्या घेतलाय, तेल लावून घेतलंय आणि जी आपण पापडी बनवतो ना त्याचा साचा लावून घेतलाय. आता इथे मी दाखवल्याप्रमाणे आपल्याला पीठ भरून घ्यायचं आहे सोऱ्यामध्ये. दाबून पीठ भरायचं जेणेकरून जी आपली बॉबी पापड आहेत ना ते तुटणार नाहीत मधून. तर इथे बघा थोडंसं पीठ घट्ट झालेलं आहे माझं, मी त्याला नंतर पातळ केलेलं होतं. सोऱ्यातून इझिली पडेल असं पीठ आपल्याला पातळ करायचं आहे, खूप जास्तही घट्ट नाही करायचं आहे. तर इथे बघा मस्त असं पीठ भरून घेतलं आहे आणि छान असे आपल्याला आता बॉबी पापड बनवून घ्यायचे आहेत. तुमच्या आवडीनुसार छोटे मोठे तुम्ही बनवू शकता, कसेही जसे तुम्हाला आवडतात तसे. प्लास्टिकवरती आपल्याला हे पापड बनवायचे आहेत. तुम्हाला जर जास्त प्रमाणात पापड बनवायचे असतील तर त्याप्रमाणे तुम्ही मेजरमेंट घेऊ शकता. अगदी सोपं आहे, पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्हाला अगदी परफेक्ट असे पापड जमतील हे बॉबी पापड. बघा या ठिकाणी मस्त असे सर्व मी बॉबी पापड बनवून घेतलेले आहेत. तुमचा विश्वास बसणार नाही, मोजून मी अर्ध्या तासामध्ये हे पापड बनवलेले आहेत आणि हे पापड मी रात्रीचे बनवलेले आहेत. याला फॅनच्या हवेखाली मी रात्रभर सुकू देणार आहे. बघा तुम्ही साडे अकरा वाजलेले आहेत रात्रीच्या. दुसऱ्या दिवशी उन्हामध्ये एक दोन ते तीन तास सुकवले ना छान सुकल्या जातात. बघा इथं मस्त असे आपले हे पोह्यांचे बॉबी पापड तयार झालेले आहेत. तुम्हाला हे तळूनही दाखवते मी. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल, माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा किती छान एकदम पापड आपला फुललेला आहे. मस्त पापड होतात एकदम क्रिस्पी, मुलांना तर खूप आवडतात. एकदा नक्की बनवून बघा तुम्ही, खूप छान चवीला लागतात. तर मस्त असे आपले हे बघा पोह्यांचे बॉबी पापड तयार झालेले आहेत. अगदी कमी वेळामध्ये कमी साहित्यांमध्ये हे बॉबी पापड तुम्ही एकदा घरी नक्की बनवून बघा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.